नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते kitchenwalistory या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत गावरान चिकनचा रस्सा, तोही काळ्या वाटणामध्ये. करायला अतिशय झटपट आणि खरोखरच खूप लवकर होणारा असा हा काळ्या वाटणातला गावरान चिकनचा रस्सा. बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकं सुंदर कलर आपल्या या भाजीला येतो. आणि अर्थातच काळं वाटण आहे त्यामुळे त्याची चव तर विचारूच नका, इतकी भन्नाट होते. खरं तर मला हे चिकन चुलीवरच करायचं होतं, पण वेळ खूप थोडा असल्यामुळे म्हटलं परत कधीतरी चुलीवरचा बेत करूयात. लवकरच आपल्या या चॅनलवरती आखाड पार्टीचा व्लॉगही येणार आहे. आखाड पार्टी तीही मस्त गावरान पद्धतीने चुलीवर. चला, जास्त वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट किचनमध्ये जाऊन या रश्श्याच्या तयारीला लागूयात. सगळ्यात आधी आपण या चिकन रश्श्यासाठी लागणारं काळं वाटण करून घेऊयात. त्यासाठी खोबऱ्याची एक मोठी वाटी मस्त खरपूस अशी मी गॅसवरती भाजून घेतलेली आहे. तसेच 1-2 इंच आलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीरही मी इथे घेतलेली आहे. तसेच 2 मोठ्या कांद्यांना मी सुरीने थोड्याशा चिरा देऊन तेही गॅसवरती मस्त खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. गॅसवर एक लोखंडी जाळी ठेवून त्यावर आपलं खोबरं आणि कांदा 2 ते 3 मिनिटांसाठी मस्त भाजून घ्यायचं आहे. या वाटणामुळे आपल्या भाजीची चव तर वाढतेच, पण त्याचा कलरही अप्रतिम असा येतो. आता एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी हे कांदे कट करून ते घालून घेतले आहेत. तसेच खोबऱ्याची वाटी जी आपण भाजून घेतली होती त्याचेही मी बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहेत. आता यामध्येच आपण लसूण, आलं आणि कोथिंबीर हे सगळं घालून घेऊयात. आता यामध्ये अर्ध फुलपात्र पाणी घालून आपण ह्याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. हे पहा, एकदम व्यवस्थित बारीक असं आपलं हे वाटण वाटून झालेलं आहे. आता हे वाटण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि एक कढई गरम करून त्यामध्ये 1 ते 1.5 पळीभर तेल घेऊयात. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण वाटलेलं काळं वाटण घालून घेऊयात. ऑलरेडी आपण यामध्ये कांदा आणि खोबरं भाजून घातल्यामुळे आता हे वाटण आपल्याला जास्त वेळ परतावं नाही लागणार. अगदी आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंतच 2 ते 3 मिनिटं फक्त हे तेलामध्ये छान हलवून घेऊयात. हे काळं वाटण जर तुम्ही मिक्सरवर वाटण्यापेक्षा वरुट्या पाट्यावरती वाटताल तर या भाजीची चव अजूनच वाढते. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच आपल्या या वाटणाला आता मस्त असं तेल सुटलेलं असेल. जेव्हा या वाटणाच्या किनारींना तेल सुटलेलं दिसेल तेव्हा यामध्ये आपण 2 चमचे काळा मसाला घालून घेऊयात.
आता 1 चमचा धने पावडर आणि कलरसाठी 1 चमचा बेडगी मिरची पावडरही घालणार आहे. आता यात चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद घालून हे मसाले आपण छान या वाटणामध्ये परतून घेऊयात. अगदी 1-2 मिनटं आपले मसाले छान या वाटणासोबत परतले गेले की मग हे वाटण आपण बाजूला काढून घेऊयात. आणि आज मी गावरान चिकन करणार आहे, त्यामुळे त्याला शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आज मी ते कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी आधी मी कुकर गरम करून त्यामध्ये एक पळीभर तेल घातलेलं आहे. नंतर यामध्ये एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून तोही घालून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला थोडासा ट्रान्सलुसंट होईपर्यंत एक 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचा आहे. आता कांद्याचा कलर छान बदलत आला की यामध्ये परत एकदा थोडीशी हळद आणि 1 चमचाभर मीठ घालून घेऊयात. मगाशी आपण वाटणामध्ये 2 चमचे मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता 1 चमचा मीठ इथे पुरेसं होईल. या हळद मिठामुळे आपल्या चिकनला छान अशी चव येते, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊनच दोन्ही याच्यामध्ये तुम्ही मीठ घाला. आता आपला कांदा छान परतून झालेला आहे. मग यामध्ये मी 1 किलो गावरान चिकन छान व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे, ते घालून घेऊयात. आता हे चिकन मोठ्या गॅसवर मिनिटभर आपण तेलामध्ये छान परतून घेऊयात. चिकन 1 मिनिटभर परतून झाल्यानंतर त्यावर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात. आता कुकरवरचं झाकण काढून परत एकदा आपण चिकन चमच्याने हलवून घेऊयात. हे पहा, आपलं चिकनला थोडं थोडं असं पाणी सुटत आहे. आता यावर पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून याला परत एक छान वाफ येऊन देऊयात. आपल्या चिकनला मस्त एक वाफ बसतीये तोपर्यंत बाजूच्या शेगडीवर मी एक तांब्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं पाणी छान गरम होईपर्यंत चिकनलाही मस्त असं पाणी सुटलेलं असेल. मग परत एकदा चिकन हलवून घेऊन त्यामध्ये आपण गरम केलेलं सगळं पाणी घालून घेऊयात. आता चमच्याने चिकन चांगलं हलवून घेऊन त्याला आपण एक 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊयात. शक्यतो मी चिकन कुकरमध्ये कधीही शिजवत नाही, कारण जेव्हा आपण पातेल्यात शिजवतो तेव्हा ते मोकळं इतकं व्यवस्थित शिजतं की त्याची चव खूप वाढते. पण गावरान चिकनला शिजायला थोडा जास्त वेळ लागतो आणि आज मला थोडी घाई होती, त्यामुळे मी सरळ ते कुकरला लावून घेतलेलं आहे. आता आपल्या कुकरच्या मस्त 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून तो थोडासा थंड होऊन देऊयात. हे पहा, आपला कुकर आता बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता याचं झाकण काढून घेऊन आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये हे सगळं चिकन काढून घेऊयात. आपलं चिकन मस्त 80-90% शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण जे मगाशी वाटण परतून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घेऊयात. आता हे वाटण या रश्श्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवर एक 5 ते 7 मिनिटं चिकनला छान उकळी काढून घेऊयात.
आपल्या चिकनला मस्त अशी एक उकळी फुटली की त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हाताने क्रश करून आपल्याला थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. आणि मग काय झालं, आपला मस्त काळ्या वाटणातला गावरान चिकनचा रस्सा तयार झालाय. आता गरमागरम भाकरीसोबत कांदा एक फोडून घ्यायचा आणि मस्त या चिकनमध्ये ती भाकरी कुस्करून वरून लाल जर्द अशी तर्री घालायची आणि वरपून खायची. काय मग कशी वाटली माझी आजची रेसिपी? रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला लाईक आणि शेअरही नक्की करा. चला तर भेटूयात पुढच्या नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.